हाय, नमस्कार. हा गणेश चतुर्थीच्या पाचव्या दिवशीचा म्हणजे विसर्जनाच्या दिवशीचा ब्लॉग आहे. दारात मस्त अशी रांगोळी काढली होती. लाईटिंग कशी वाटली मला तुम्ही काल सांगितलं नाही, तर आज नक्की सांगा. तर मस्तपैकी मी इथं घरं झाडली होती. गणपती जाणार होते म्हणून खूपच वाईट वाटत होतं, म्हणून आतलं आवरलं, आतल्या गोधड्यांच्या वगैरे घड्या घातल्या. तर ही घडी रग ना खूपच जड आहे, त्यामुळे मला ही घडी घालायला खूपच वेळ लागतो, कारण की ही डबल याची आहे आणि मला या घडी घडी घालायची एवढ्या मोठ्या याची सवय नाही. तर कशी तरी त्याची घडी घातली. सोफ्यावरचं आवरलं, दिवाण आवरला. तर हा सोफा ना बाहेर असतो, पण गणपतीचा जिथं टेबल आहे ना त्यामुळे तो आत घेतला आहे. तर मम्मीने मला इथं दुर्वानुसार सांगितलं. तर तुम्हाला दुर्वा का वाहतात, गणपतीला दुर्वा का वाहतात हे तुम्हाला माहिती आहे का? चला मीच सांगते तुम्हाला. गणपतीने एका राक्षसाला गिळून घेतले. का गिळून घेतले? तर तो राक्षस जगाला खूप त्रस्त करत होता, लोकांना सुखाने जगू देत नव्हता. गणपतीला राग आला आणि गणपतीने त्याला गिळून घेतले. गिळून घेतल्यामुळे गणपतीच्या पोटात खूप आग निर्माण झाली. एका ऋषींनी गणपती बाप्पांना सांगितले की तुम्ही ही जुडी खा. गण ऋषींनी त्या गणपती बाप्पांना जुडी दिली. जुडी खाल्ल्यानंतर गणपती बाप्पांना खूप शांत वाटले व तेव्हापासून गणपती बाप्पांना दुर्वा खूप प्रिय आहे आणि दुर्वा वाहिल्यामुळे गणपती बाप्पांना खूप शांती लागते. त्यामुळे आपण सर्व गणपती बाप्पांना दुर्वा वाहतो.
तर ना झाली होती संध्याकाळ आणि संध्याकाळची आरती वगैरे घेऊन झाली होती आणि बाप्पांना आता उठवायचं होतं. पहिला गणपती बाप्पांना उठवायच्या आधी ना कलश हलवतात. कलश हलवून झाल्यानंतर बाप्पांना उठवायचं होतं. खूपच वाईट वाटत होतं. मम्मीने दर्शन वगैरे घेतलं आणि खरंच तुम्हाला सांगते, मी माझी मम्मी आणि सगळेच रडायला लागले होते. तर आप्पांनी गणपती वगैरे सगळ्या घरात फिरवला. आता गणपती घरात का फिरवतात हे माहिती नाही. मला असं वाटतं की घराला म्हणजे गणपतीला घर दाखवण्यासाठी वगैरे फिरवून घेत असतील. तर इथे आमची दिदी आहे, तर तिने गणपती बाप्पा उचलून नेला आणि आम्ही आरती वगैरे केली तिथं आल्यानंतर. आणि असं झालं आमच्या बाप्पांचं विसर्जन आहे. आहेत काही गणपतीतले फोटोज.